कौरव विरुद्ध पांडव हे महाभारत आपण पाहिलं आणि तेच महाभारत आपल्या तालुक्यामध्ये घडलं. कूटनीती आणि कपटनीतीनं जसं कौरवांना राज्य हस्तगत करून देण्यासाठी शकुनी मामानं मदत केली, तोच प्रकार या ठिकाणी झाला. आणि अतिशय कूटनीतीचा वापर, आता सगळ्या घटना तुम्हाला पहिल्यापासूनच्या माहिती आहेत आणि आपण मात्र सरळ लढत होतो. राजकारण किती घाणेरडं असतं याचा अनुभव आम्ही सुद्धा आधी घेतलेला आहे आणि आता परत एकदा आपल्याला आलेला आहे. हा जो विजय आहे ना त्यांचा, हा अत्यंत कूटनीतीने मिळवलेला विजय आहे. हा सत्याचा विजय असूच शकत नाही. त्यामुळं ही मनानं ती पूर्ण खचलेली मंडळी आहे. सकाळी आम्ही दशकरीला होतो बरोबर, तिथेही अनुभव आला आम्हाला. लोक उठून गेले, त्यांच्या सुविद्य पत्नी त्या ठिकाणी भाषण करायला लागल्या. अरे दशक्रियेचं भाषण आणि राजकारण राजकारणाचं भाषण चालू केलं, लग्न ते पण अरे काहीतरी म्हणजे इतकं जिव्हारी लागलंय का बोलता सोय नाही. ते मी जे पिंपरखेडला पुतळा जाळला ना, ते खरं जिव्हारी लय लागलं आणि त्या बाईंनी सांगून माझ्या मारेकरी पाठवले होते. मी खरं जाहीरपणाने सांगतो, कारण अरे हार पचवायची सुद्धा हिंमत लागते आणि ती हिंमत आमच्यामध्ये आहे. आम्ही लढणारी माणसं आहोत, आम्ही विकणारे नाही. वेळेची मर्यादा आहे, पण भावांनो तुम्हाला मला एकच सांगायचंय, हार आम्ही तर संघर्षामध्ये अख्खं आयुष्यपणाला लावलेलं आहे. एका हार हारेनं आपण हारून जायचं नाही. येणारा काळ भविष्यकाळ आपलाच असणार आहे. मी त्या दिवशी बोलताना सांगितलं, रावणाची देखील सोन्याची लंका होती, ती सुद्धा गेली. त्यामुळं मी मी म्हणणारे लई गेले, एक दिवस यावा लागतो. ज्यावेळेला ज्यावेळेला योग्य वेळ येते ना त्यावेळेला सगळ्या गोष्टी होतात. ठीक आहे, आज कूटनीतीनं त्यांनी जरी हा विजय मिळवला असला तरी देखील येणारा काळ हा आपलाच आहे. तुम्ही हिंमत सोडू नका, हिमतीनं असेच एकत्र राहा, एवढंच मी आपल्या.